नमस्कार शेतकरी बंधूंनो, संत्र्यातील लहान बागा मागील काही दिवसांपासून झाडांचे पानं पिवळे होऊन वाळण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. अशा झाडांचं जर वेळीच नियोजन केलं नाही तर या झाडांचं मुळासकट संपूर्ण उच्चाटन होतं आणि पुन्हा ते झाड केव्हाच वाढत नाही. याचं जर वेळीच जर नियोजन करायचं असेल तर नेमकं काय करायला पाहिजे आणि कशामुळे हे होत आहे हे आपल्याला माहीत होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने सर्व शेतकऱ्यांनी नियोजन करायला पाहिजे. बऱ्याच वेळेसपासून मला शेतकऱ्यांचे सुद्धा फोन येत आहेत की झाडं का बरं वाढत आहेत. आता नेमकं याचं आपण सर्वप्रथम कारण जाणून घेऊया. संत्र्याच्या अशा पद्धतीनं झाडं जर होत असतील, पिवळे पायाचे संपूर्णतः पानं पिवळे होत आहेत आणि पानं पिवळे होऊन पूर्ण झाडाचे पानं पिवळून गळ होत आहे आणि गळ होऊन संपूर्णतः याचं जे आहे झाड कोंबळून पडण्याचा सुद्धा शक्यता याच्यात मोठा आहे आणि पुन्हा याचं रिव्हर्स ग्रीन होण्याचं कुठलेही चान्सेस नाही आहे. तर यामध्ये कुठल्याही प्रकारचा असं जर आपल्या बागेमध्ये जर झाडं जर दिसत असतील की संपूर्णतः झाडाचे पानच पिवळे पडत आहेत आणि कुठलंही त्याच्यामध्ये कोणतेच फांदी किंवा कुठलाही भाग हा हिरवा नाही आहे, तर याचं लक्षण समजायचं की या झाडांना वरती कुठलीही किडीचा प्रादुर्भाव नाही आहे, वरतून कुठलंही बुरशीचा प्रादुर्भाव नाही आहे. तर हा प्रादुर्भाव जो आहे हा आहे संपूर्णतः जमिनीतून झालेला. या झाडामध्ये जर आपण जर बघत असाल या झाडाला जमिनीच्या खालील जो भाग आहे जिथून याचं संपूर्ण पोर्शन चालू होतं, इथं बघा हा पूर्ण हा जो आहे साल इथं आपल्याला खाल्लेली दिसेल तुम्हाला. तर ही आहे ज्या वेळेस या झाडाचे साल खोदलं होतं, हे जर इथं जर पाहिलं तर हे पूर्णतः साल खाल्लेली आहे आणि ह्यामुळं याचा जो न्यूट्रिएंट अपटेक मुवमेंट आहे हा कुठलाच आता या संपूर्ण झाडाला होत नाही आहे. त्यामुळं हे संपूर्ण झाड पूर्ण आता हे कोलमडून जाईल आणि याची जी आहे क्रियाशीलता नष्ट होऊन जाईल. हे होत आहे, जाणवत आहे. त्यासोबत सोबत याचा जो आहे बार किटिंग कॅटरपिलर आणि हुमणी अळी याचा सुद्धा या झाडाचं जे आहे असे पानं पिवळे होऊन संपूर्णतः झाड जाण्याचा धोका या दोन किडींच्या प्रादुर्भावामुळे होण्याचा खूप मोठा चान्सेस आहेत. तर या दोन्हीही किडींच्या नियंत्रणाकरता सर्वप्रथम ज्या पद्धतीनं असं दाखवलेलं आहे, संपूर्णतः झाडाला अशी उखरी करणं आवश्यक आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचे जर हुमणी अळीचा जर प्रादुर्भाव जर झालेला असेल तर ते आपल्याला वेचून काढून नष्ट करता येतील. सोबत चालू करत असतात. याकरिता अशा पद्धतीनं आपल्याला झाडाच्या भोवती उखरी करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना त्या खाण्याच्या वेळेस जे आहे हा अटकाव होईल. त्यानंतर आपल्याला कुठलंही फ्युमिगंट जे कीटनाशक आहे त्या फ्युमिगंट कीटनाशकचा आपल्याला तिथं वापर करणं आवश्यक आहे. उदाहरण द्यायचं झाल्यास कार्बोफ्युरॉन ग्रॅन्युल्स कार्बोफ्युरॉन ग्रॅन्युल्स याचा जर आपण जर वापर केला आणि झाडांच्या भोवती तिथं जर ग्रॅन्युल्स जर टाकले तर त्याचं फ्युमिगंट्स याच्यामुळं जे आहे क्रियाशीलतेमुळं त्याचा ते जे काही कुठं कीड असेल ते तिथं नष्ट होईल. किंवा मग तुम्ही क्लोरोपायरिफॉस लिक्विड याचंसुद्धा ड्रेंचिंग त्या झाडाच्या अवतीभोवती आपल्याला करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं जर आपण जर कराल तर त्याचा बऱ्याचशा अंशी त्याचं नियंत्रण होईल आणि ज्या काही हे झाडं आपल्याला पिवळे पडण्याचा जो धोका आहे किंवा कुं किंबहुना पुढे असं कुठं जर जाणवेल तर याचा आपल्याला अटकाव निश्चितच होईल. आता या झाडाला जर बघितलं तर हे पूर्णतः झाड हे पूर्ण नष्ट झालेलं आहे आणि याला कुठलंही पुन्हा रिव्हर्स होण्याचे चान्सेस नाही आहे. अशा पद्धतीनं जर आपले जर बग बागेमध्ये जर असं जर होत जर असेल तर अशा झाडांचं पुढं नष्ट होण्याकरिता नष्ट न झालं पाहिजे याकरिता वेळीच या पद्धतीने नियोजन करा, जेणेकरून आपलं जे आहे बागेतील झाडं वाचतील. बऱ्याच अंशी कुठलेही प्रकारचं ज्ञान नसल्यामुळं शेतकरी
संत्रा झाडातील पिवळे पडणे कॉलर रॉट या बुरशीजन्य रोगामुळे सुद्धा होतो. त्याकरिता नियोजन करण्याकरिता झाडाच्या जमिनीखालील खोडावर कॉपर ऑक्झिक्लोराईड प्लस मॅन्कोझेब या बुरशीनाशकचे पेस्टिंग करावे. तसेच सोबत सोबत या बुरशीनाशकचे ड्रेंचिंगसुद्धा करणे आवश्यक आहे.
जर बागेत जर झाडं जर झालेले असतील तर मी सांगितल्या पद्धतीनं याचं नियोजन करा आणि वाळणाऱ्या झाडं आपले जे आहे वाचवा, वेळीच नियोजन करा. धन्यवाद.